तर नमस्कार मंडळी, राम राम. आता आम्ही आलेलो आहे टेकडी केरळमध्ये. केरळ आणि तामिळनाडूच्या बॉर्डरवरती आहे हा पॉईंट. तर इथून आम्ही आता टेकडी झाल्यानंतर क्या- कुठे जाणार आहे आपण? हे झालं, कुठे जाणार आहे? मुन्नार. मुन्नार जाणार आहे आम्ही, मुन्नारला जाणार आहे. तर आता आम्ही आता एलिफंट सफारी आहे आमची, सफारी, एलिफंट सफारी वीस मिनिटाची आहे. आणि त्याच्यानंतर जंगल राईड ना?
Jungle, off road.
हा, जंगल जंगल राईड आहे. हे आमचे दादा आहेत. अं, हाय. राम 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 राम.
I am Muslim.
रहने दो यार. अस्सलाम वालेकुम भाईजान.
वालेकुम सलाम. राम राम.
हाँ, मुस्लिम, you are Muslim?
You are
Hindu. खून एक ही है ना?
हाँ, yeah, yeah.
Blood blood red है.
Yeah, yeah, yeah.
Blood
Narendra Modi very problem. Narendra Modi.
इधर इधर नहीं नहीं वो इधर नहीं.
No, no, no. No politics, no
no no politics, no politics, no politics. तर आम्ही आता एलिफंट टूर करणार आहोत. त्याच्यानंतर न, अ, जंगल सफारी. कोणती गाडी ती आपली? महिंद्रामध्ये चार तास सफर आहे आमची, चार तासाचा प्रवास आहे पूर्ण. तर आता बघूया जंगल. आता हे करतोय आम्ही, वेटिंगला आहे. कितना टाइम लगेगा sir?
One hour.
One hours.
One hour wait.
हा, वेट एक तासाचा आहे आम्हाला. मग तिथून पुढे.
बाद में नंबर नहीं है, very rush है. One hour wait जाएगा.
ओके ओके चलो.
बाथरूम ना.
हो.
बाथरूम.
बाथरूम जाके, बाथरूम जाके. हाँ, खाना अभी एलिफेंट की सवारी के बाद खाना खाएंगे. नो प्रॉब्लम ना? Okay, no problem. Elephant सवारी झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करणार आहे.
वन आवर वेट जाना का एक छोटा होटल है.
ये सामने वाला?
यहाँ नीचे.
नीचे. Veg, non veg?
Veg.
Okay, no problem. दादांचं म्हणणं आहे की इथं व्हेज व्हेज हॉटेल चांगलं मिळतं इथं. व्हेज जेवण चांगलं मिळतंय. तसं तर काही जेवण आपल्याला मराठी महाराष्ट्रीयन जेवणाची सवय आपल्याला सगळ्यांना. एवढं काही खास जेवण मिळत नाही, नाही का? होय, मी काय म्हणतो? तर गायत्रीला चिकन मसाला खायची खूप इच्छा झालेली आहे.
असलं नाही खायचं काय. हो, कोणती बघा ना.
कोण ना.
नकोय नकोय.
कवळी पण लागा. हा, कैरी घेतली. कैरी नहीं इधर.
आता hotel.
Okay, next hotel. Gayatri म्हणली कैरी घ्या, घेतली कैरी.
हा,
गाड़ी में बैग रखी है, कपड़े बदल के
तर केरळमध्ये आम्ही आलोय फिरायला. हा का कैरी फिरायला भारी बरं का केरळ.
अपनी गाड़ी ये है ना,
पद्मनाथम केला आम्ही काल, तिथं काही व्हिडिओ नाही जमला बनवायला, पावसामुळे नाही बनवला. तर आता आम्ही मुन्नारच्या दिशेने वा- वाट मुन्नारच्या वाटेवर आहोत. मुन्नारच्या मुन्नारच्या वाटेवरती एक आम्हाला टेकडी म्हणून एक हिल स्टेशन आहे, खूप छान आहे असं म्हणणं आहे इथल्या लोकांचं. थांबलोय आम्ही, तर आता पाहूया. आता नाश्ता करतो अगोदर, पहिला पहिला नाश्ता करतो, काय ते खातो, पेट पूजा करतो, जेवायचंय, भूक लागली लय. साईला आमच्या भूक लागली, उलट्या करून करून जुलाब करून करून उल- भूक लागली त्याला. आमच्या दाजींना सकाळीच उलटी झाली.
कोणाला?
दाजींना उलटी झाली सकाळी.
काय नाही, तिसरा चालू आहे फक्त उलटी होणाराची.
सकाळी
करा मग आता तुम्ही म्हणता झाली म्हणले आज म्हणावं लागेल. करा व्हिडिओ टाक,
काय खरं नाही गाड्या.
करा ना व्हिडिओ, करा माझा व्हिडिओ.
करणार आहे जण. तुम्ही सांगताय म्हणजे मला काय दावा करणार की. हा, उलटच झाला कार्यक्रम सगळं.
मग काय तुम्ही गणेश बुकात नोंद करून घ्यायला झालं
जगातली पहिलीच व्यक्ती असणार मग.
हे आहे ना रेस्टॉरंट.
तुमच्या व्हिडिओनी. नाही म्हणतोय ते.
बंगले बिंगले भारीत राव इकडं. हा होय, बंगले कसले बंगले बिंगले भारी आहेत, हा कसला बंगला आहे? हा हा बंगला हो का, मस्त बंगला आहे हा. बंगला म्हणलं भारी भारी बंगला असा.
आपल्याला तसंच बांधू.
ह्या रेस्टॉरंटमध्ये आलो आम्ही आता नाश्ता करायला. हे पहा, हे पहा, हे रेस्टॉरंट आहे. इथं नाश्ता जेवण वगैरे काय ते करणार आहे आम्ही आता. तर पाहू आता आता आतमध्ये आम्हाला काय मिळतंय खायला. हो गो बाळाला
तिकडं का खुर्च्या वडतय ती, इथं बस की येऊन आता.
काय म्हणली? ए इकडे बघ की.
काय नाही, भूक लागली जास्त.
हो सोन्या पिल्लूला भूक लागली, भूक लागली बाळाला.
गप बसा, गप बसा, गप बसा.
होय चला, काय तुम्हाला काय खायचं?
तिकडं कुठं चालले गेले? काय आता जे मिळेल ते.
जे मिळेल ते.
हा,
इथं अंडा करी फक्त शिल्लक.
हा सांगितलं, बस रे बस, ते बस पलीकडे.
चला,
इथं खुर्च्या म्हणतील ना त्या. बघ इथं बस.
हा बसतो तिथे.
तर इथं आता फक्त अंडा करी आणि चना करी आहे. ब- पाहूया काय मिळतंय आपल्या इथं आता खायला जेवायला. काय मिळतंय म्हणजे तेच खायचं.
अरे इथं बस दादा,
इथं बस, हे बस इथं, इथं बस, चल बस इथं.
ये
हे सर तिकडं, तिकडे सर.
त्या पहिल्यावर बसा तुम्ही.
इथं बस.
नाही सर तिकडं. इथं कुठं मला एकट्याला वाईट टाकतात काय? हा होय.
तुम्हाला वाळीत टाकलं कसं करायचं?
हा चेत नाही
छे प्लेट आहे भैया. हा अरे वा, केळीचं पान प्लेट ब्लेट खटाखट काम आहे राव इथं मस्त.
पाणी पिणे मारायची काय गरज नाही. अरे पैसे नको.
काय सांगितलं दाजीबा?
एक अंडा करी, एक चना करी.
एक अंडा करी, एक चना करी. ओके, नो प्रॉब्लेम. बर, तुला काय खायची ती खा.
आम्ही काय खाणार ते
हाय हाय राजवी, हाय हाय.
हाय की इथं वरती.
ओके.
चांगलं लागलं. आपल्या इथं आहे ना गाडी.
तर गायत्री दाबून आणले अंडा करी. काय दोघींनी पण आणली, ननंद भाऊजाईनी अंडा करी दाबून खाल्लेली आहे. हे तर काय दाजी तर काय आमची तुटूनच पडली होती मेवणी अंडा करी.
किचनच मोकळं गेलंय, दोन जेवायचं आहे, खावाच लागल.
जे मी पक्क.
मित्रांनो, जेवण काय बरोबर मिळलं नाही इथं आम्हाला. काय काय जेवण हाऊसच फिटली आमची जेवणाची. पण आता काय इलाज नाही, इलाज नाही, पोटात टाकायचं काहीतरी नाही आणि पुढे चालायचं, अशी गत आहे आमची आता. हे बघा, हे तोंड पाण्यासारखं झाले बघा. बघा का कसं काय होतं जेवण का पाऊस नंबर आहे का नाही? तोंड पाण्यासारखं बघा, तोंड पाण्यासारखं झालं बघा. बळत चाललंय, बळत बळत चाललंय ह्यांचं पण. झालं, चलो ओके.
मोबाईल सावकाश.
तर मंडळी, थोड़ी थोड़ी बारिश आ रही है इधर. हम भीज रहे हैं सब लोग,
भीग रहे भीग रहे नहीं, भीग रहे.
पप्पा थोडं थोडं म्हणजे पुट पुट पुट.
ओली ओली भीज रहे हैं सब. तर खाना हो गया हमारा, पेट पूजा झाली आमची. पण खान जेवण काही तर बरोबर मिळलं नाही हो आम्हाला काय, त्यामुळं समाधानी नाही झालो आम्ही.
आता मिलेगा इधर.
जेवणाचा प्रॉब्लेमच आहे इथं बरं का. बाकी तुम्हाला फिरायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे,
हो, आली गाडी.
आली का?
फिरायला काही प्रॉब्लेम नाही इथं. पण पाण्या जेवणाचा लय प्रॉब्लेम आहे इथं. पाणी तुम्हाला मिनरल वॉटर मिळतंय आणि इथलं पण पाणी चांगलं आहे पिण्यासाठी. जेवणाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. चाललो, चला.